जर बघितलं तर ज्ञानेश्वर माऊली हे दत्तभक्त आहेत. त्यांचे वडील, त्यांचं नाव विठ्ठल पंत, ज्ञानेश्वर माऊलींच्या आईंचं नाव रुक्मिणीबाई. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी लोकांना आशीर्वाद देताना माझा गुरु निवृत्तीनाथ, आपल्या भावाकडे बोट दाखवलं. निवृत्तीनाथांनी बोट दाखवलं गहिनीनाथांकडे. समोर बघा, तुमच्या समोर हा एक फोटो लागलाय महाराजांच्या दरबारात. महाराजांजवळ किती पावर आहे याचा तुम्ही विचार करू शकत नाही. आज आमचे खवाससाहेब प्रश्नोत्तरीला होते माझ्यासोबत बराच वेळ, त्यांना तुम्ही विचारा, अरे लोक कुठून कुठून येतात हो, कसे कसे लोक येतात, ज्यांना देव अजून समजलाच नाही, ज्यांनी देव कधी पूजला नाही, अशा लोकांना एक एक दिवसात प्रश्नोत्तरीत स्वामी महाराजांनी असे असे चमत्कार करून दाखवले. चोवीस तास दारूत राहणारा माणूस काय बोलतो की दादा आता मी फक्त उठता बसवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उद्या एक मनुष्य इथे खूप मोठा चमत्कार सांगणार आहेत, ते तुमच्या समोर दिसेल. गुरुचरित्रातला उल्लेख कसा ॲज it is copy होतो. हे सगळं गुरुचरित्रात जे घडलं तेच केंद्रात घडत आहे, फक्त मी डायरेक्टली बोलत नाही, ते इनडायरेक्टली बोलून तुम्हाला ते समजून घ्यावं लागतं. विठ्ठल कसा दिसतो, विठ्ठल आहे तरी कसा, त्यांनी सांगितलं गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, विठू माऊली या नाम घेई मुखा, गोड तुझे रूप गोड तुझे नाम. संत ज्ञानेश्वर माऊलींनी जेव्हा एक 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 संकल्पना लोकांना सांगितल्या, ते आपण लक्षात घेतलं, त्यांची कृपा एवढी मोठी आहे की आज या परिसरात ज्यांना कधी प्रवचन ऐकले नाही, ज्यांना कधी पोथ्या उघडून बघितल्या नाही, ज्यांना कधी हातात माळ घेतली नाही, ते लोक चोवीस चोवीस तास स्वामीमय होऊन सेवा करायला तयार झाले आहेत. आणि सेवा करत आहे, यापेक्षा मोठं काय पुण्य असेल, यापेक्षा मोठा काय साक्षात्कार असेल की या ठिकाणी काय.